आहेत का? जाऊ.
हो, जाऊ.
Come in madam.
Namaste. या,
Namaste Namaste Namaste. On a mission madam, on a mission.
बोला, काय म्हणताय?
फार महत्त्वाचे म्हणून मी कॅमेरा ऑन ठेवलेला आहे.
मिशन. अरे बापरे, बोला.
येस मॅम. आणि खूप महत्त्वाचे माझ्यासाठी.
बोला.
तर ओमकार कदम हा जो मुद्दा आहे, तुम्हाला आणि मला चांगलं माहिती आहे की मी नम्रता मॅडमची तुमच्यासमोर तक्रार केली होती एकदा, तुम्ही जेव्हा हेड होता, प्रभारी होता. विषय काय माहिती आहे का की सगळे चांगले आहेत. आता तर माझा खूप चांगला संबंध आहे आणि तुमच्यामुळे मी असं म्हणेन की तुम्ही फार छान पद्धतीनं मलाही सांगितलं, त्यांनाही सांगितलं असावं. मॅडम, कसं माहिती आहे का, बॅन करणं हे पुण्यातल्या कुठल्याही नागरिकाला पटणार नाही, विशेष करून अधिकार नसताना आणि पुरावा नसताना, असं माझं म्हणणं आहे. आता मी तुमच्याकडे आलो आहे मॅडम, मला ओमकार कदमही माहिती आहे, ते काय करू शकते हे माहिती आहे, पण सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे माझ्याकडे सगळे पुरावे आहेत की त्यांच्या त्यावेळेचे व्हिडिओ. आणि मी जे म्हणतो ना की मॅडम तुमच्या सुरक्षेसाठी ते फार महत्त्वाचं आहे, हा मुद्दा आता निघणारच आहे. ते एक कमिटी आहे, त्याच्यामधले तुम्ही एक फार महत्त्वाचे सदस्य आहात, तो एक विषय आहे. आणि त्यांचा अहवाल लोकांपर्यंत पोहोचलेला नाही आहे. आणि मीडिया म्हणजे मी स्वतः मीडियाचा आहे, तरी पण मीडियाचं यामध्ये वागणं माझ्या दृष्टीनं फार संशयास्पद वाटतंय, असं माझं म्हणणं आहे. आणि तुम्हाला पहिल्यांदा सांगतो, ओमकार कदमच्या अगोदरपासनं एक वर्ष तरी अगोदर तुमच्याशी खूप चांगलं संबंध आलेलं आहे आणि तुमच्याबद्दल फार चांगलं मत माझं तरी आहे. त्यामुळं I expect very transparent आणि माणुसकीच्या दृष्टीनं मी मॅडम ते नियम बियम आहेत हे फार नंतरचे आहेत, माणुसकीच्या दृष्टीनं मी
नाही, पण आता या चेअरवर बसल्यावर आणि अधिकाराच्या पोस्टवर असल्यावर नियमाप्रमाणेच काम करणं 8 तास आमच्याकडून एक्सपेक्टेड आहे, बंधनकारक आहे.
अगदी येस येस मॅम, अगदी.
आमच्याकडे तक्रार आल्यानंतर अंतर्गत तक्रार समिती ही जी विशाखा समितीच्या अंडर प्रत्येक डिपार्टमेंटला आहे.
विशाखा समिती.
अंतर्गत तक्रार समितीकडे तक्रार आल्यानंतर कमिटीने त्याची सुनावणी वगैरे घेतली त्यांची, आणि त्यानंतर ज्या निष्कर्षाला कमिटीचे मेंबर पोहोचले, सगळेच आहेत त्याच्यात, एक ॲडव्होकेट आहे, एक ॲडव्होकेट आहेत ज्या पोलिसांच्या भरोसा सेलच्या ॲडवायझर आहेत.
कोण कोण आहेत? बर,
तर असे म्हणजे बाहेरचे लोक पण आहेत, एक फक्त माझे
नाही, हे मला इन्फॉर्मेशन का हवी माहिती आहे का, किती लोक आहेत आणि कमीत कमी आपल्या विभागातले तुमचं त्याचं पोस्ट काय आहे, कसं आहे ते सुद्धा मला सांगा.
मला अध्यक्ष म्हणून ऑर्डर आहे आणि आमचे 2 डॉक्टर्स आहेत, क्षेत्रीय वैद्यकीय अधिकारी आहेत, एक डॉक्टर मेल डॉक्टर आहेत,
बर.
कोण आहेत?
इन्फेक्शियस डिसीज डिपार्टमेंटचे असे, आणि दोन क्लार्क आहेत, सिनियर क्लार्क वगैरे असे असे मेंबर्स आहेत आणि एक त्या बाहेरच्या NGOच्या रिप्रेझेंटेटिव्ह, लिगल रिप्रेझेंटेटिव्ह.
बर बर बर
आणि आम्ही ते विचारलं आणि त्याप्रमाणे आम्ही आयुक्तांना पुटअप केलं त्याचं उत्तर.
बर, ठीक आहे.
आयुक्तांनी मान्यता दिल्यानंतर आरोग्य प्रमुखांकडे ते आमचे निष्कर्ष जे होते ते मॅडमकडे आलेले आहेत आणि मॅडम त्याप्रमाणे कारवाई करतील.
बर बर. हां, एक नागरिक म्हणून किंवा एक म्हणजे मध्यस्थ म्हणून, पत्रकार हा मध्यस्थ म्हणून माझे 2-3 प्रश्न फक्त म्हणजे असे आहेत की समजा एखादा खुनी असेल, गुन्हेगार खुनी असेल, तर त्याला सुद्धा त्याचा निर्दोषता सिद्ध करायचा एक चान्स दिला जातो. तर असं तुमच्या समितीनं ओमकार कदमांना त्यांची बाजू विचारली आहे का?
नाही, ज्या गोष्टीसाठी तक्रार आली त्या इव्हेंटची मी स्वतः विटनेस होते. त्या मुली जेव्हा आतमध्ये होत्या दोघी जणी डॉक्टर्स, तेव्हा त्यांनी मला फोन केला होता की इथे खूप मोठे निदर्शनं घेऊन व्हिडिओ शूटिंग आमचं करतायत मॅडम, आम्ही खूप घाबरलेलो आहोत, तुम्ही या पटकन. आणि मी स्वतः गेले होते तिकडे आणि मोठा मॉब तिथे होता.
नाही आहे ना तो, मी म्हटलं ना की ते दुसऱ्या बाजूचे व्हिडिओ मी पहिलाच पत्रकार असेल.
आणि समितीमध्ये ही चर्चा झाली, जर का इथला कर्मचाऱ्याचा त्रास असता तर आम्ही त्याला नक्की सुनावणीसाठी बोलवलं असतं.
हां,
तो महिला अधिकाऱ्यांनी केलेला त्रास आणि मी पाहिलेला होता तो, मी स्वतः तिथे बघितलंय किती लोकांचा मॅप होता, CCTV पण बघितला आणि मी स्वतः त्याची विटनेस पण आहे एका अर्थाने, मी होते तिथे, आम्ही बसलो पण होतो बराच वेळ.
CCTVवर. नाही, मान्य आहे.
त्यानंतर त्या दोघींना सावरायला, त्या दोघी ज्या एकदम हे झाल्या होत्या ते
दोघी म्हणजे एक नम्रता मॅडम आणि दुसऱ्या कोण होत्या?
ब्रह्मे
ब्रह्मे मॅडम. त्यांची काय पोस्ट आहे?
मेडिकल ऑफिसर होते.
मेडिकल ऑफिसर आहे. बरं. नाही, माझा मुद्दा असा आहे, याच्यामध्ये दोन भाग आहेत. एक म्हणजे ते त्रास देण्याच्या उद्देशानं आले नव्हते, त्यांची काही मागणी होती. तर पहिला मुद्दा त्यांचा असा की त्यांचा प्रश्नच आहे, प्रेस कॉन्फरन्समध्ये त्यांनी जे दिलं आहे ते सुद्धा मी अटेंड केलेले आहे, मी पोस्ट केलेली आहे. त्यांचं म्हणणं असं होतं की जर आम्हाला जे हवं आहे ते मिळत असेल तर नम्रता मॅडम तर खूप मोठ्या झाल्या, आम्ही म्हणजे खालचा म्हणजे बाहेरचा सिक्युरिटी गार्ड असेल ना त्याला सुद्धा आम्ही त्रास देणार नाही, पहिली गोष्ट म्हणजे. दुसरी गोष्ट म्हणजे मॉब हा काय म्हणजे त्यांच्या दृष्टीनं मॉब म्हटले की म्हणले ते मॉब माझा काय संबंध आहे त्याच्याशी, लोक जर येत असतील तर त्यांना मी अडवणारही नाही आणि त्याची शिक्षा.
एक 2 मिनिटं इंटरप्ट करते तुम्हाला.
हा, जरूर जरूर मॅडम, जरूर, अगदी अगदी.
मुळातच मी तुमच्या काय तुम्ही कॅमेरा सकट आलेला आहात तरी सुद्धा मी तुम्हाला नाही म्हटलं नाही, कारण का आरोग्य प्रमुख सध्या त्यांच्या दालनात अवेलेबल नाही आहेत.
नाही नाही नाही, हां, मी त्यांना भेटून आलो होतो, आता भेटून आलो आहे.
आता आहेत का त्या?
नाही नाही, त्यांना नाही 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 मॅडम, मी काय सांगतो म्हणून मी म्हटलं हां
मग तुम्ही त्यांच्याशी त्यांचंच घ्यायला पाहिजे. कारण का नाही, कारण त्याचं कारण तुम्ही जे प्रश्न विचारतायत ते त्या प्रश्नांना उत्तर मी देणं अपेक्षितच नाही.
नाही नाही, तुम्ही मॅडम तुमचा मी आहे ना, मी माझं हां हां जरूर जरूर.
नाही नाही, मी सांगते तुम्हाला, मला आतापर्यंत असे 2-3 इन्फॉर्मेशन आली होती की मॅडम मीटिंगला बाहेर गेले, म्हणून मी तुम्हाला केलं.
पत्रकार. हो हो, नाही नाही, मी त्यांच्याकडे
की जर का त्या नसतील तर त्यांना ॲज अ डिपार्टमेंटची सिनियर मोस्ट ऑफिसर म्हणून I will talk to you.
Yes,
पण now that she is there, as a HOD you should take her vote.
no no, I tell you, एक मिनटं घेतो फक्त.
आणि अंतर्गत तक्रार समितीची तर मी भूमिका मांडली तुमच्या की त्यांनी तक्रार केली.
हां, बरोबर आहे, बरोबर आहे मॅडम,
2 दिवसांनी आम्ही कमिटीची मिटिंग घेतली, सुनावणी घेतली आणि सुनावणीचा रिपोर्ट आम्ही पहिल्यांदा विशाखा समितीला, मुख्य समितीला पाठवला. आता ते माझं काय अज्ञान म्हणूया वाटल्यास की मला वाटलं होतं की सर्व अंतर्गत तक्रार समिती ह्या विशाखा समितीला आन्सरेबल आहेत किंवा they should give them the report, पण तसं नव्हतं.
बरोबर आहे, बरोबर आहे.
ते मला तेव्हा कळलं. त्यांनी आम्हाला रिटर्न पत्र पाठवलं की तुमचा जो अहवाल आहे तो तुम्ही आयुक्तांना मान्यतेसाठी पाठवा.
हां, बरं,
मग आम्ही तो अहवाल गोपनीय आयुक्तांच्या मान्यतेसाठी पाठवला आणि
हां, एक 5 मिनटं द्या फक्त.
आयुक्तांकडून तो शिफारसीनुसार कार्यवाही व्हावी असा म्हणून तो आरोग्य प्रमुखांकडे टपालात आला आणि आरोग्य प्रमुखांकडे आल्यानंतर त्यांनी ती फाईल परत माझ्या स्वाधीन केली, पण त्याची कॉपी त्यांना ऑलरेडी दिलेली आहे.
नाही, मी तुम्हाला आजची मी तुमच्याकडे आलो ती भूमिका अगोदर क्लिअर करतो का.
हा, मग मला हे म्हणायचंय की when I have explain my role as a अंतर्गत तक्रार समिती अध्यक्ष, सेकंडली तुम्ही विचारला प्रश्न की तुम्ही दुसरी बाजू का नाही बघितली, कारण का the act, I am a witness of that act, me पाहिलेलं आहे myself आणि he is a outsider, त्यामुळे आम्ही त्यांना बोलवणं अपेक्षित नाही.
हां, You yourself, हां, you yourself a witness. बरं, ॲग्रीड.
इथला कर्मचारी असता ज्याने त्यांना हॅरेस केलं असतं तर आम्ही त्यांनाही सुनावणीसाठी बोलवलं असतं.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ॲग्रीड.
हा दुसरा तुमच्या प्रश्नाचं उत्तर झालं. आता पुढचे तुमचे सगळे प्रश्न जे आहेत ते सब्जेक्टिव्ह प्रश्न आहेत. त्यांना असं म्हणायचंय तर त्यांना असं म्हणायचं हे तुमच्या मार्फत मला विचारणं हे अपेक्षित नाही.
I agree. नाही नाही, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे.
ह्या सगळ्याला रिस्पॉन्सिबल खाते प्रमुख, अतिरिक्त आयुक्त, आयुक्त आहेत.
हां, ॲग्रीड, ॲग्रीड, ॲग्रीड. मी आता पूर्ण प्रोटोकॉल पाळूनच आलो आहे मुद्दा मी, त्यामुळे तुम्हाला आत आलेलं सांगितलं. तुमचे आमचे आपले चांगले रिलेशन आहे आणि त्या रिलेशनसुद्धा माझ्या दृष्टीनं खूप महत्त्वाचं आहे मॅडम. म्हणजे ह्या अशा केसेस येत राहतील वगैरे.
ते आता मी 26 वर्ष कॉर्पोरेशनला आहे, मला माहिती आहे हे सगळं.
हां, नाही नाही, एक्झॅक्टली नाही. मी आत्ताचं मी तुम्हाला प्रोटोकॉल पूर्ण, मी अगोदर HODकडेच गेलो, त्यांना मी पत्र म्हणजे हे सुद्धा दिलेलं आहे, त्याचे फोटोज मी काढत असतो.
हां,
आणि म्हणजे फोटो काढून म्हणजे कशासाठी माहिती का, हे सुद्धा आहे ना, मी तुम्हाला मी अगोदर बॉडी कॅमेऱ्याचंच मी हे केलं की यासाठीच हो का मॅडम, यासाठी त्यांना कधी माझ्यावर सुद्धा माझ्याकडनं चुकून होऊ शकतं, तर मी माझाच पुरावा माझ्याजवळ ठेवतोय. हां, असा तो विषय.
या बाबतीतले सर्व निर्णय हे माननीय आयुक्त घेतील, त्यांनाच अधिकार आहे.
नाही नाही, त्यांना सुद्धा मी
He is the head of institute, त्यामुळे मला कुठली बाजू किंवा काय कोणाच्या बाजूने बोलण्याचा मला काही अधिकार नाही, मला बोलायचं नाही.
नाही नाही, ठीक आहे. माझं म्हणणं असं आहे, मी तुम्हाला फक्त माझं सांगतो की मी आयुक्तांकडे सुद्धा गेलो, आयुक्तांना सोमवारी सुद्धा भेटायला गेलो होतो, आत्ताही गेलेलो आहे.
आणि त्यांची मीटिंग चालू आहे आणि त्या मीटिंगला बोराडे मॅडम गेल्या, पण मला भेटून गेल्या. मी त्यांना प्रॉमिस त्यांच्याकडे घेतलेले. मी तुमच्याकडे आलो विशाखा आणि त्याची फक्त माहिती तर त्याची हां, तर त्यांचा जो अहवाल आहे तर तो म्हणजे तुम्ही public ला सुद्धा शेअर करावा अशी आमची रिक्वेस्ट आहे आणि माझी रिक्वेस्ट आहे पर्सनली, असं माझं म्हणणं आहे.
हां, अंतर्गत तक्रार समिती, त्याची माहिती मी तुम्हाला दिली, त्याचा मी कोर्स सांगितला तुम्हाला सगळा. असं ऑफिशियली असं शेअर करावं असं नाही आहे. त्या दिवशी ज्या दिवशी ते सगळं इव्हेंट झाला त्या दिवशी सगळेजण मॅडमकडे गेले, तर मॅडमकडे कडून ती फाईल माझ्याकडे आलेली होती.
हम्म, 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 हम्म,
तर मॅडमनी सांगितलं की मॅडम अंतर्गत समितीचे अध्यक्ष आहेत आणि तर मी त्यातले जे निष्कर्ष आहेत ते सगळ्यांना सांगितलेले, जे काय आम्ही सजेस्ट केले ते सजेशन आम्ही सांगितले.
हम्म. ठीक आहे, नाही ठीक आहे, बरोबर आहे, बरोबर आहे, बरोबर. ते आता
ॲज अ सेवक म्हणून महिला तर आहेत, शिवाय ॲज अ सेवक म्हणून अशा प्रकारच्या behaviour act नंतर काय व्हायला पाहिजे आणि त्यासाठी प्रोटोकॉल करायला पाहिजे महत्वाचं.
got it, got it, got it, got it, got it, it should not be done. हां, एक्झॅक्टली, एक्झॅक्टली. त्यामध्ये आमचं काही पर्सनली म्हणजे तुम्ही हेड असा नाही तर नसा, तुम्ही एक वरिष्ठ म्हणजे आणि जुने आणि जाणकार आणि त्यामध्ये आमचे काही सजेशन सुरू आहे. मॅडम आता पहिलं काम असं करा, पहिलं काम असं जर केलं ना तर काय माहिती आहे का, कॅमेरा आहे ना, this is the best thing available as a proof from both the side.
नाही बघूया ना, आयुक्तांनी परमिशन दिली तर त्याप्रमाणे सगळीकडे होईलच.
नाही सगळ्यांच्या केबिनमध्ये नाही, तुमची रिक्वेस्ट जाऊ द्या.
ते रेकॉर्ड करतायत. बसा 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 तुम्ही, असं काही नाही, बसा ना, ऑफिस आहे, सगळे बसू शकतात. बघा,
हां, तर माझी अशी रिक्वेस्ट आहे की तुम्ही रिक्वेस्ट करावी, ही पर्सनल रिक्वेस्ट आहे बरं का. मी परत म्हणतोय मॅडम,
मला आता रिटायरमेंटला फक्त 7-8 महिने राहिलेले आहेत. मला आता काही मला नाही नाही, जे नवीन येतील ना चार्ज घेऊन ते ते पर्सनल रिक्वेस्ट करतील.
जाता जाता तुमच्या केबिनमध्ये कुणी येऊ द्या, तिथं कॅमेरा हवा त्यांच्या सुरक्षेसाठी. किती दिवस आहेत तुमचे तुमचे?
फेब्रुवारी 26, 28, 28 फेब्रुवारी 26.
तरी मॅडम एक वर्ष आहे म्हणजे साधारणतः आता. हां, मी असं म्हणेन, what I want to say is that की तेवढ्या काळात सुद्धा काही होऊ शकतं ना, सगळे चांगलीच माणसं येतील असं नाही, तुम्ही सक्षम आहात हां, पण तरी CCTV असावा असं आमचं एक म्हणणं आहे. आमचं म्हणणं काय की ते अहवाल सुद्धा आम्हाला मिळाला असता तर बरं झालं असतं की हां हां, तर ठीक आहे ते, हां
नाही नाही, तुम्ही आयुक्त, ते सगळे अधिकार आयुक्तांकडे आहेत. तो अहवाल मी नाही देऊ शकत. मी I cannot disclose it.
बरं. हा एक भाग झाला. आणि अर्थात म्हणजे बॅन करणं हा त्यांचा तो भाग आहे. त्याच्यामध्ये म्हणजे एक त्यांना समजून ते सांगणं वगैरे, आणि याच्यामध्ये काही म्हणजे प्रश्न असेही आहेत की ज्याची उत्तरच मिळत नाही आहेत. कारण का असं म्हटलं जातं की 17 फेब्रुवारीला ही घटना झाली, पण तो अहवाल आणि तक्रार त्याच्या अगोदर सुद्धा अगोदर झालेली आहे, अगोदर झालेली.
कुठला अहवाल?
नाही म्हणजे ते आता जी तक्रार आहे तर म्हणजे ह्यांनी त्याच्या 17 फेब्रुवारीच्या अगोदर सुद्धा असा त्रास दिलेला आहे का?
हां, नाही, त्या इव्हेंटच्या आधी तसं काही तिथे होत असेल तर मला माहित नाही.
अच्छा,
हा इव्हेंट मी स्वतः विटनेस केलेला आहे म्हणून मी 100% सांगते की मी बघितलं.
हां बरं. दुसरं म्हणजे कमीत कमी तुमच्या अहवालामध्ये सुद्धा तुम्ही हे एवढं जर करू शकला असता की दुसरीकडचा सुद्धा तुम्हाला पुरावा आहे. मॅडम आपल्याला खरंच करायचं कुणी कसं म्हणजे त्या म्हणजे ज्यांनी शूटिंग घेतलेत ना त्यांनी त्यांचे सुद्धा कॅमेरा शूटिंग त्यांनी केलेलं आहे, तेही आपण म्हणजे आपल्या ह्याच्यासाठी घेऊ शकतो.
कुठला दुसरीकडचं?
कारण का मीडियामध्ये परत आहे ना मॅडम.
नाही नाही, हे सांगते मी हा डायस नाही आहे तो, हा डायस नाही.
हां, अच्छा, बर.
तुम्ही विशाखा समिती आहे ना मुख्य, ज्यांनी काल त्यांची सुनावणी घेतली, डॉक्टर निशा चव्हाण, सॉरी ॲडव्होकेट निशा चव्हाण त्याच्या अध्यक्ष आहेत.
कोण आहेत? निशा चव्हाण मॅडम आहेत का आपल्या विधी विभागाच्या?
हां हां, त्यांनी काल सुनावणी घेतली ना काल त्यांची.
बर, ओके. वा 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 वा, ठीक आहे ठीक आहे.
मुख्य विशाखा समितीने पण सुनावणी घेतली, कारण का राज्य महिला आयोगाकडे तक्रार गेल्यामुळे त्यांनी विशाखा समितीला सांगितलं की तुम्ही सुनावणी घेऊन अहवाल पाठवा.
आता एक फक्त म्हणजे त्याचं उत्तर तुमच्याकडे असेल तर मला द्या. जे तुमच्याकडचं CCTV आहे तो ॲक्च्युली सगळ्यांना अवेलेबल असायला पाहिजे, सगळ्या public ला सुद्धा अवेलेबल असायला पाहिजे. तर तो मागण्याचा काही प्रोसेस आहे का तुम्हाला? तुम्ही तो शेअर केला आणि मीडियाकडे आलाय.
आमच्याकडे जो CCTV आहे, जो कॉरिडॉर आणि MOH मॅडमच्या केबिनमध्ये त्याचा TV आहे, त्या as a head of the department त्या she can keep watch by that CCTVचा फुटेज.
हां, हो, हां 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 हां,
तर ते मॅडमकडे लेखी पत्र देऊन परवानगी घेतल्याशिवाय ते मिळत नाही.
रिक्वेस्ट हां आपल्याला मिळू शकते. हां, बर,
आम्ही दिल्यानंतर त्याला पासवर्ड असतो जो फक्त मॅडमना माहिती आहे, म्हणजे त्यांच्या ऑफिसला.
अच्छा अच्छा, हां.
तर ते पत्र देऊन रिक्वेस्ट केल्यानंतर ते हो ऑफिशियली मग इलेक्ट्रिशियनला बोलवून ते electric डिपार्टमेंटच्या व्यक्तीला बोलवून ते CCTVचं त्या त्या दिवसाचं कुठलं फुटेज येते तुम्ही ऑन रिक्वेस्ट कर्मचाऱ्यांनी तरी आम्ही तसं तीच प्रोसिजर आहे ती.
म्हणजे तुम्ही पत्र देऊन हे अगदी properly, very good very good very very good. बर, पण मी मीडियाला शेअर करताना तुमची काय स्ट्रॅटेजी असते?
नाही, ते त्यांच्या रूममधलं आहे, ते त्याच तुम्हाला सांगू शकतील, त्याच सांगू शकतील, त्यांच्या अधिकारातच येते.
त्यांच्याकडनं दिलेलं आहे, तर त्या पुढचं ते सांगतो. छान छान मॅडम, अतिशय बरं वाटलं, चांगलं वाटलं आणि मला सगळ्यात आनंद वाटला की आपल्या रिलेशनला कुठेही म्हणजे माझ्याकडनं चूक झाली तर मॅडम परत मला इथं सांगू शकता.
नाही नाही नाही, अजिबात नाही.
हां हां. आणि मी उलट आहे ना अभिमानानं, you are one of the person who is not worried about the camera चालू बंद. हे मी दोन तीनदा रेकॉर्ड केलेलं आहे आणि कधीही मी टाकलेलं नाही आहे. तर ते तुम्हाला आम्ही रिस्पेक्ट करतो आणि आम्ही असं म्हणतो की तुमच्यासारखी महिला अधिकारी जर असेल ना तर मी म्हणतो, मी स्वतः सांगतो, कॅमेरावर सांगतो, मिलिंद जाधव TV10ला कॅमेरा चालू करून यायची गरज नाही. फक्त आजची केस वेगळी होती म्हणून मी ते प्रोटोकॉल पाळला, नाही तर माझ्यावर शंका घेतली जाऊ शकते. तर इथनं पुढं मी आत येतोपर्यंत माझा हे प्रोटोकॉल म्हणून असणार आहे.
बरोबर. वर्क एथिक्स आणि वर्क एटिकेट तुम्हाला माहिती आहे, त्यामुळे me
आणि yes, exactly exact, yes, you have respected that and that's what I have learn from you.
you will never be disappointed from me at least.
Give respect, take respect.
Yes
Thank you ma'am, बरं वाटलं, धन्यवाद.
madam आहेत की हे तर म्हणतात आहेत, त्या वर गेल्या का मीटिंगला?
नाही नाही नाही, मी त्यांना भेटलो, मला जाताना ते भेटून वर गेले म्हणून तर मी तुमच्याकडे आलो मॅडम, म्हणून मी मगाशी तुमच्याकडे आलो होतो.
मीटिंगला गेल्या का त्या?
अरे बाबा, चालले मॅडम, आज भेट होईल का मॅडम?
अरे भेट ही काय भेट
नाही नाही नाही, ओमकार कदम विषय आहे त्या संदर्भात.
नाही, आता बघा ना तुम्ही ते उद्याची बैठक तयारी.
हा, नाही नाही, मान्य मान्य, ठीक आहे मॅडम, बाकी काय नाही.
ते कुठे गेले ते आपले गोठावाले?
हा, ते इकडेच कुठेतरी गेले. आता जस्ट आले ते.
ठीक आहे, ठीक आहे, काही हरकत नाही. चला, thank you sir, thank you.
हा सर.